भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संयुक्त जयंती उत्सव समिती व अंबरनाथ जनरल प्रॅक्टिशनर्स वेलफेअर असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने मोहन सबर्बिया नवरे पार्क येथील रहिवाशांकरता भव्य मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन तसेच लहान मुलांसाठी फॅन्सी ड्रेस स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. अंबरनाथ पश्चिमेकडील झेनॉन क्लब हाऊस मोहन सबर्बिया फेज टू मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संयुक्त जयंती उत्सव समितीचे नवनिर्वाचित अध्यक्ष सुदेश जाधव यांच्या नेतृत्वाखाली पहिल्यांदाच दोन दिवस विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने तेरा तारखेला भव्य मोफत आरोग्य शिबिर संपन्न झालं असून या शिबिराला अंबरनाथ नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख, काँग्रेसचे कृष्णा रसाळ पाटील, प्रहारचे आलम खान आदींनी भेट दिली. या शिबिरात मधुमेह, रक्तदाब, कान, नाक, घसा, दंत तपासणीसह मेंदू व मणक्याच्या आजारांवर उपचार, नेत्र तपासणी व लहान बाळांच्या आरोग्याची तपासणी करण्यात आली. सुमारे बावीस स्टॉलवर विविध चाचण्या करण्यात आल्या. या शिबिराचा लाभ मोठ्या संख्येने रहिवाशांनी उपस्थित राहून घेतला. दरम्यान यावेळी डॉक्टरांच्या टीमला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जीवनचरित्र पुस्तक आणि गुलाबाचं फूल देऊन सत्कार करण्यात आला. तर दुसऱ्या दिवशी चौदा एप्रिल निमित्ताने फॅन्सी ड्रेस स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये एक ते आठ व नऊ ते चौदा वयोगटातील मुलामुलींनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेत थोर महात्म्यांच्या पोशाखात स्टेजवर रॅम्प वॉक केला. तसेच त्यांनी समाजाप्रती केलेल्या कार्याची जाणीव करून दिली. तर यावेळी उपस्थित मान्यवरांचेही स्वागत करण्यात आले. असा दोन दिवस भरघोस कार्यक्रम घेण्यात आला. या प्रसंगी उत्सव समितीचे अध्यक्ष सुदेश जाधव, अजित तायडे, अंबरनाथ जनरल प्रॅक्टिशनर्सचे वेलफेअर असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर शैलेंद्र गायकवाड, सचिव डॉक्टर राहुल सुतार, आजरा शेख, शेफाली राठोड, विजय शिंगाडे, प्रशांत भानुसे यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी व डॉक्टर, रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अ, मोहन सबर्बिया अ, आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संयुक्त जयंती महोत्सव यांच्यातर्फे आम्ही एक अ, भव्य अ, medical camp, free medical camp आयोजित केलेला आहे आणि आमच्या कॅम्पला खूप मोठा भरघोस प्रतिसाद मिळालेला आहे.
आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने कॅम्प ठेवला आहे. त्या कॅम्पमध्ये ई सी जी, पूर्ण रक्त तपासणी, अ, होमिओपॅथिक सुविधा, हो होमिओपॅथिक कन्सल्टंट बोलवले आहेत. आयुर् आयुर्वेदिक कन्सल्टंटसुद्धा अवेलेबल आहे आणि या ठिकाणी ई एन टी सर्जन तसेच न्यूरोसर्जन यांना ब निमंत्रण दिलेलं आहे आणि त्यांनी मोठ्या प्रमाणात पेशंट चेक करून अ, या मोहन सबर या एरियातील अ, रहिवासी यांना त्याचा लाभ करून दिला.
आम्ही आंबेडकर जयंती निमित्ताने अ, जे आरोग्य तपासणी शिबिर आयोजित केलेलं आहे, त्यामध्ये आम्ही अ, संयुक्त जयंतीचे अध्यक्ष ह्या नात्याने आम्ही अ, अंबरनाथ प्रॅ जनरल प्रॅक्टिशनर्स असोसिएशन यांच्यात यांच्या संयुक्त विद्यमानाने हा कार्यक्रम अ, उपस्थित केला आहे. त्याला काँग्रेसचे अ, अंबरनाथ शहर अध्यक्ष कृष्णा र- रसाळ पाटील, त्याचप्रमाणे अ, अंबरनाथचे न- माजी नगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांनीसुद्धा इकडे व्हिजिट दिलेली आहे. अ, जवळजवळ वीस एक स्टॉल इथे लावलेले आहेत. डॉक्टरांना अ, प्रत्येक डॉक्टरांचा टेबल एक वी वीस ते बावीस टेबल इथे अरेंज केलेले आहेत. नागरिकांना हे सांगितलं आहे की आपलं जर शरीर आपण व्यवस्थित ठेवलं, आपण निरोगी राहिलं, तर आपण सगळ्या आयुष्यामध्ये सगळ्या अ, गोष्टी अ, मनासारख्या माणसाच्या होतात. त्या आरोग्यावरती आम्ही जास्त करून अ, नागरिकांच्या अ, लक्ष केंद्रित केलं आहे.